असं खोटं बोलल्यामुळं त्यांची उचल टांगडी झालेली आहे.
हम्म.
त्यामुळं
आतापर्यंत आश्वासनं दिली आम्हाला, परंतु एक पाटी सुद्धा मुरुम टाकला नाही.
बर.
त्यावेळेस एवढी वाईट अवस्था होती, एखादं कपल जंगलात कसं जातं झुडपा झुडपातनं, तसं जायचं हा रस्ता होता.
हम्म. हम्म.
माने आमदार यांनी सांगितलं होतं
हा.
पाच पंधरा सोळापासून मी ह्या रस्त्यासाठी भरपूर
की पानमळा ते कॅनेल त्याच्यासाठी आम्ही पन्नास लाख रुपये निधी दिला आहे आणि तिथलं काम पूर्ण झालंय.
हा.
त्यांनी पन्नास रुपयाचा सुद्धा मुरुम टाकला नाही. आता ही चरणराज चवरे यांनी खडीकरण केलेलं आहे.
हम्म.
आजपर्यंत तुमचाच आमदार होता, पंचवीस वर्ष असू द्या, राष्ट्रवादीला आम्ही मतं दिली होती.
हा.
तर तुम्ही कुठे विकास केला, कुणासाठी करतो? आज तुला मतं फाईल म्हणून आमचं काम करणार आहे का? तिथं कोण बी असू द्या पुढारी, एक पाटी या रस्त्याला मोरून टाकला.
हा.
तर आम्ही फिक्स केलाय माणूस चरणराज चवरे.
हा.
पडलेली होती चाळीस वर्षापासून.
हम्म.
आम्हाला जायला रस्ता नव्हता. गुडघे एक त्या चाकुरीतनं आम्ही गाड्या घालून येत होतो.
की चरणराज चवरेशिवाय दुसरं कोणीही नाही, कारण ह्या व्यक्तीनं एका फोनवर कुठल्याही प्रकारचं काम असू द्या, त्यांचं घरात.
हम्म. मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर पाटकुल या गावामध्ये आपण आलेलो आहे आणि पाटकुल गावामध्ये कित्येक वर्षापासून रखडलेला हा रस्ता अ, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराज चवरे यांच्या हस्ते आता खरं तर या अ, रस्त्यावरील शेतकरी आहेत त्यांच्या हस्ते अ, नारळ फोडून कामाला देखील सुरुवात झालेली आहे आणि त्या पद्धतीने आपण या काही शेतकरी आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव?
हा, नमस्कार, मी बाळासाहेब गावडे. हा, विधानसभेत ची निवडणूक लागली होती ना, तेव्हा माने आमदार यांनी सांगितलं होतं पाटकुल खंडोबा मंदिर समोर त्यांनी ही घेतलेली होती, सभा घेतलेली होती.
हा.
तिथं सांगितलं होतं की पानमळा ते कॅनेल त्याच्यासाठी आम्ही पन्नास लाख रुपये निधी दिला आहे आणि तिथलं काम पूर्ण झालंय.
हा.
त्यांनी पन्नास रुपयाचा सुद्धा मुरुम टाकला नाही. आता ही चरणराज चवरे यांनी ही मुरमीकरण केलेलं आहे, खडीकरण केलेलं आहे.
हम्म.
तर तसं खोटं बोलल्यामुळं त्यांची उचल टांगडी झालेली आहे.
हम्म.
त्यामुळं आता त्यांनी ह्याच्यामध्ये असं खोटं केलं केलं होतं ना, खोटा निधी ती हडपला त्यांनी, त्याच्यामुळं ती ती विधानसभेला त्यांची पराभव झाला ती त्यांचा.
हम्म. हम्म.
आणि आता आता चरणराज चवरे यांनी मुरमीकरण केलं, खडीकरण केलेलं आहे.
खर तर
हा,
जिल्हा परिषद या पेनूर गटामधून इच्छुकांची गर्दी भरपूर आहे. खर तर रामदास चौरे हेही काम या ठिकाणी मुरुमीकरण करत, त्याविषयी काय सांगाल? चरण चौरे असतील, मानाजी बापू असतील.
आ, त्यांच्या त्यांच्या परीने त्यांचं चालू आहे, परंतु चरणराज चवरे ही ह्यांच्या मागं सगळं संपूर्ण जनता आहे.
हा. हम्म.
खोटं नाही, कारण लाईव्ह इथं दिसतं ना तुम्हाला मुरमी.
रामदास चवरेला आज
हा
एक मिनिट,
पंचवीस वर्ष का जमलं नाही?
हा.
या ठिकाणी काही शेतकरी आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून. काय नाव तुमचं?
आज पंचवीस बंडू नामदे पंचवीस वर्ष आम्ही दोन हजार पंधरा सोळापासून मी ह्या रस्त्यासाठी भरपूर मी सह्या करून घेतली, आज टंपावर हे केलं.
होय. हा.
इलेक्शन आलं त्यापुरतंच म्हणते ते आम्हाला, आम्ही हे करू आम्ही ते करू.
बर.
मग आजपर्यंत तुमचाच आमदार होता, पंचवीस वर्ष असू द्या, राष्ट्रवादीला आम्ही मतं दिली होती.
हा. बर.
तर तुम्ही कुठे विकास केलाय? आज तुम्ही पडाया गायला आले ह्या पक्षात त्या पक्षात, भाजप आहे, आम्ही हे आहे ते आहे.
बर.
मग कशासाठी ओळख कोलट नाही तुम्हाला पराभव दिसायला लागल्यामुळं कशासाठी?
बर.
हे रस्ता खरं
परत मी तुमचं काम करतो, हे करतो, ते करतो, कुणासाठी करतो? आज तुला मत फाईल म्हणून आमचं काम करणार आहे का?
बर.
मताची तुला गरज आहे म्हणून का? एकट्या दिवस तो एक पाठी मुरुम टाकणार. राजा भाऊ अजून काय राष्ट्रवादीचा कोण बी असू द्या पुढारी, एक पाठी या रस्त्याला मुरुम टाकला नाही.
कोणी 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 एक पाठी म्हणून हा. होय. पेनूर गटामधून पेनूर गटामधून नावाची चर्चा भरपूर येते.
आणि आज विलक्षण
त्या भैया देशमुख असेल.
किती जर नावाची भरपूर चर्चा असली तर आम्ही फिक्स केलाय माणूस चरणराज चवरे.
हा. होय, का फिक्स केलं?
का केलं मग त्या माणसाचं काय, त्याला पद नसताना त्या माणसानं आज एवढे काम केले, ते खिचून आणले ते. तुम्हाला निवडून तुम्ही पंचवीस वर्ष फक्त पांढरी कपडे घालून का येत आहे इलेक्शन आल्यावर?
हा. हा.
आमच्याकडे बघत नाही तुम्ही, रस्ताच नाही तुम्हाला, तुम्ही शिक्का मारायला फक्त आम्ही येतो, नकाशावर रस्ता नाही म्हणून.
बर. बर.
मग हे कुठनं झाला?
हे किती अं, हे पानमळा ते गावडी वस्ती रस्ता किती दिवसापासून ब- हे होता रस्ता?
दोन हजार पंधरा पासून मी स्वतः सह्या करून आणले टांपावर.
हा. हा.
हे चालत नाही म्हणले.
हा.
विजयराव डोंगरे सभापती असताना पाटकुलमध्ये माझं त्यांचं तुम्ही झालं.
हा.
ते म्हणले तुम्ही नकाशावर येत नाही म्हणले. मग मी म्हणलं शिक्का मारायला आम्ही नकाशावर येतो फक्त, येतो कशावर?
हम्म, हम्म.
मग दोन नंबर वार्डावर आमच्या निवडून तुम्ही येणार, तुमचं ग्रामपंचायत सदस्य आमच्याशिवाय तुमचा काटा हलत नाही.
हा. हम्म.
हलतोय काटा विचारा कोणाला बी.
बर. चला एक मिनिट
दोन नंबर वार्डावर सगळा आमचा खेळ असतो.
बोलतोय बंडू आहे की बोला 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 की.
या इकडे चल. काय सांगाल एकंदर चरणराज चौरे यांच्या ह्याच्यातून खडीकरण चालू आहे आता या सोडा माहिती सोडा.
ह्याबद्दल आता सध्या खडीकरण चालू केलेलं आहे. चरणराज चौरे शिवसेना जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली गेले चार वर्ष झालं ह्या दोन नंबर वार्डातली बरीच कामं पेंडिंग पडलेली होती चाळीस वर्षापासून.
हम्म.
आम्हाला जायला रस्ता नव्हता, गुडघे त्या चाकुरीतनं आम्ही गाड्या घालून येत होतो,
हम्म.
गाडी पण येत नव्हती मळ्यात, तिकडे बैठकीकडे गाड्या लावायच्या आणि तिथनं चालत यायचं.
हम्म. हम्म.
तर चार वर्षापासून इथं कामं चालू आहेत, आता बी खडीकरण चालू आहे. हाही आमचा रस्ता होता. विधानसभेच्या इलेक्शनमध्ये यशवंत माने साहेबांच्या नेतृत्वाखाली हाही रस्ता सुद्धा खराब करून टाकला डांबरी आमचा त्यांनी.
होय.
मी अडवला, ती टाकू दिला नाही, परत रस्त्याचं वाटोळ व्हायला लागलं.
राष्ट्रवादीचे रामदास चौरे यांच्या माध्यमातून कामाला सुरुवात आहे, कसं आहे एकंदर?
नाही नाही कामाला ती आत्ता मुरुम त्यांनी टाकलेला आहे
कधी टाकायला त्यांनी पण केलीत म्हणून मुर्मीकरण.
अहो आता टाकायला लागल्यावर काय करा, इलेक्शन जवळ आल्यावर कोण बी टाकेल.
घरासमोर, घरा घरासमोर आत्ता टाकायला लागले त्यांनी.
बर.
पण चार वर्ष झालं चरणराज चौरे यांचे काम चालू आहे.
चरणराज चौरे काय काय काम आहे आणखी पाटकुलमध्ये?
इथं भरपूर काम आहेत, डीपीची काम आहे.
हम्म.
डीपी ताबडतोब आत्ता फोन केला तर पाच वाजता डीपी चालू.
गावात बी दिले वीस लाख रुपये,
काय आहे आणखी या ठिकाणी काय शेतकरी आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल, काय नाव?
<clears throat> नमस्कार, मी शामराव ताऊ नामदे, मी इथलाच राहणार आहे.
हम्म. हम्म.
मी कोरोनात पुण्यावरून इकडं आलोय.
हम्म.
त्यावेळेस एवढी वाईट अवस्था होती, एखादं कपल जंगलात कसं जातं झुडपा झुडपातनं, तसं जायचं हा रस्ता होता.
हम्म. हम्म. हम्म.
चरणराज चौरेला कुठलाही मान सन्मान नसताना त्या माणसानं हा रस्ता वैयक्तिक खिशातल्या पैशानं हा रस्ता सुरुवातीला मुरुमकरण केला.
हम्म.
आता खडीकरण चालू आहे. आसपासच्या शेतकऱ्याचे जे बी प्रॉब्लेम असतील, डीपीचा असेल, रस्त्याचा असेल, बांधाचा असेल किंवा घरातले छोटे छोटे रस्ते असतील घराकडे जाणारे, ह्या व्यक्तीनं निस्वार्थपणे ही कामं केलेली आहेत. आणि त्याच्यामुळं येणाऱ्या ज्या निवडणुका असतील त्या निवडणुकामध्ये आसपासचे सगळे शेतकरी असतील किंवा जी जनता आहे ती जनता त्यांना पूर्ण बहुमताने निवडून देण्याचे तेवढं त्यांच्यात परिपक्वता आहे.
पेनूर गटामधून इच्छुक भैया देशमुख आहेत, रामदास भाई चौरे आहेत, चरण चौरे आहेत, मानाजी बापू माने आहेत.
पाट
एकंदरीत कसं पाहताल याकडे?
जे आहेत ते आहेत, पण ह्यावेळेस आम्हाला फुल आत्मविश्वास आहे की चरणराज चौरेशिवाय दुसरं कोणीही नाही.
हा. हम्म.
कारण ह्या व्यक्तीनं एका फोनवर कुठल्याही प्रकारचं काम असू द्या, त्यांचं घरातलं असू द्या, वैयक्तिक असू द्या, रस्त्याचं असू द्या, बांधाचं असू द्या, डीपीचं असू द्या किंवा गावातली इतर कामं असतील, लाईटीचं असेल, हागणदारीचं असेल, जी कामं असतील ती त्यांनी एका एका फोनवर केलेली आहेत.
हम्म.
त्यांच्या पहिले जी लोकं होती, मी माझा जन्म इथंच झालेला आहे, एवढी जर वाईट अवस्था होती, एवढ्या वेळेस आम्ही जाऊन जाऊन त्यांना तक्रार देऊन विनंती करून आम्ही थोडे कॉन्ट्रीब्युशन करून तुमच्या जवळचे कॉन्ट्रीब्युशन करून रस्ता आपण करू, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही. त्यामुळे आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे की चरणराज.
आज चाळीस वर्षाचा माझा अनुभव सांगतो.
एक मिनिट हा. या ठिकाणी काय आहे शेतकरी, तुमचं नाव काय?
मी दीपक शामराव जाधव.
हा.
आज चाळीस वर्षाचा अनुभव सांगतो. आतापर्यंत आश्वासनं दिली आम्हाला, परंतु एक पाटी सुद्धा मुरुम टाकला नाही.
बर.
आज चरणभाऊ चौरे यांनी कुठलं पद नसताना आज एवढा भारी रस्ता केलाय, त्यामुळे आम्ही मतदार सगळं एकजुटून त्यांच्या पाठीमागे आहे.
हम्म. बर. बर.
हा.